जो आता जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलावा आणि साताऱ्या आपल्या सा, साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान राखावा शिवेंद्रबाबांना पालकमंत्री करून त्यांना पालकमंत्री दिले पण ते लातूरचं दिले पण ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील जनतेला ते, ते मान्य नाहीये त्याचा विचार करून देवा ते पद बदलून बाबांना त्या ठिकाणी साताऱ्याचा पालकमंत्री देऊन त्यांचा सन्मान राखावा अशी आम्ही या निमित्तानं एक मागणी करतोय खरं तर साताऱ्या महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची मतं घेऊन बाबा राजे निवडून आलेले आहेत आणि कुठला क्रायटेरिया लावला साठी तर सगळ्यात जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा असे जर निकष लावला असेल तर निश्चितच हित बाबां बाबा राजेंचा क्लेम होतोय आणि त्या पद्धतीनं आदरणीय बाबा इथं साताऱ्याचं पालकमंत्री पद सन्मानानं द्यावं असे या निमित्तानं मी आणि साताऱ्या जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे तसं जर आताच तुम्ही न्यू न्यूज बघितलेले आहेत की गिरीश महाजन जे भाजपाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं सुद्धा आता स्थगिती आणली दोन ह्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये तसंच हिथं निर्णय झाला पाहिजे आणि हिथले जे आताचे पालकमंत्री पद कुणाला दिलेलं आहे ते तिथं थांबून त्याला स्थगिती देऊन सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहण करण्याचा मान आदरणीय शिवेंद्रराजे राजे भोसले यांना मिळावा या निमित्तानं मी प्रेसच्या निमित्तानं मी सातारा जनतेच्या वतीनं सांगू इच्छिते जर सातारा छत्रपतींचा वारसा घेऊन नुसते जन्माला आलेले हे नाहीत तर खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले राजे आहेत आणि त्यांचा सन्मान भाजपानं राखावा असं मी या निमित्तानं सांगते कारण आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं तुम्हाला तर सगळे आता आहे पालकमंत्री पद मिळाले परंतु साताऱ्यामध्ये कुठंही उल्हास दिसत नाही कुठंही आनंदाचं वातावरण दिसत नाही पालकमंत्री पद हे एवढं मोठं पद आहे तर ह्या पदाच्या जर पद मिळाल्यानंतर लोकांच्यात इतका अतिशय असा हे दिसायला पाहिजे उत्साह दिसायला पाहिजे तर ती कुठंच दिसत नाही तर ती शोक कळा असल्यागतच दिसायला लागले ह्यातूनच तुम्हाला कळलं पाहिजे की साताऱ्यातली जनता ही नाराज आहे अगदी सगळी बोलून दाखवत नाहीत परंतु आम्हाला जर आदरणीय बाबाराजांना जर मंत्रीपद दिलंय परंतु त्यांना जर पालकमंत्रीपद देऊन जर साताऱ्यात त्यांचा सन्मान केला जात नसेल तर आम्हाला आम्ही या निर्णयावरती आहोत की सव्वीस जानेवारीला जर त्यांना ध्वजारोहण करण्याचा जर मान दिला नाही आणि हा बदल करून त्यांना साताऱ्याचे पालकमंत्री पद जर नाही दिलं तर आम्हाला उपोषणाचा सुद्धा मार्ग पत्करावा लागेल अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे आणि साताऱ्यातील सर्वात जास्त दोन नंबरच्या जा, महाराष्ट्रातील दोन नंबरचे मताधिक्य घेऊन ते खऱ्या अर्थानं जनतेचे मनातले राजे आहेत फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदारच नाही आहेत तर ते खऱ्या अर्थानं मा, लोकांच्या मनातले राजे झालेले आहेत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आतापर्यंत साताराच्या ह्याच्यामध्ये पालकमंत्रीपद अनेक जणांनी भूषवलेत त्याच्यामध्ये कैलासवाशी आमचे म्हणजे आधारस्तंभ राजे भोसले असतील विलास काका पाटील उंडाळकर असतील त्याचबरोबर मी बघितलेले आहेत ते सांगते आदरणीय वळसे पाटील असतील आदरणीय दादा असतील यांनी कधीही या पालकमंत्री पदाचा गैरवापर किंवा सातारा आणि जिल्हा किंवा तालुक्यांवरती दबाव टाकण्यासाठी कधीच केलेला नाही असं पालकमंत्री पद आणि बाबांच्या बाबतीत जर सांगायचं सा म्हणलं तर बाबा राजे हे सगळ्या नेत्यांना सगळ्या जनतेला आणि पक्षाच्या वाढीसाठी सगळ्या नागदी युती शासनाच्या सगळ्या जे काही नेते आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन साताऱ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी साठी निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करतील याचा आमच्या सगळ्या साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील पूर्ण सातारा जिल्ह्यातल्या जनतेला विश्वास आहे त्यामुळं आदरणीय देवेंद्र भाऊंनी आता जो साताऱ्याचा जो निर्णय झालेला आहे तो बदलावा आणि श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना साताऱ्याचे पालकमंत्री पद देऊन साताऱ्याच्या गादीचा सा सन्मान करावा आणि तसेच साताऱ्याच्या जनतेचाही सा विचारांचा भावनांचा आदर राखून सन्मान करावा या निमित्तानं मी एवढं मी सांगू इच्छिते धन्यवाद माझं जाल बोलणं झालेलं नाही उलट मला एखाद्या वेळेलाही प्रेस झाल्यानंतर त्यांचा फोन पण येऊ शकतो की परंतु मी त्यांना न विचारता जे आमची खंत आहे जे कार्यकर्त्यांच्या मनातली खंत आहे जी जनतेच्या मनातली खंत आहे ती आम्ही बोलून दाखवतोय